महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून वंचित असलेल्या Kolhapur जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना अनुदान मिळावं या मागणीसाठी मनसेच्या वतीनं आज Kolhapur आत विभागीय सहनिबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळेपर्यंत उपोषण मागं घेणार नाही असा इशारा राजू दिंडोर्ले यांनी दिला आहे.
महात्मा jotiba फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार वीस एकवीस या वर्षासाठी सात हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयांचं कर्ज माफ करण्याचा सरकारनं निर्णय जाहीर केलाय. जे शेतकरी वेळेवर कर्जाची परतफेड करतात त्यांच्यासाठी ही योजना आहे. मात्र जिल्हा मध्यवर्ती बँक आणि अन्य बँकांनी शब्दांचा आणि आकड्यांचा खेळ करून हजारो शेतकऱ्यांना सरकारी अनुदानापासून वंचित ठेवलंय. त्यामुळंच Kolhapur जिल्ह्यात पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या तीन लाखाच्या वर असताना अजूनही दोन लाखापेक्षा अधिक शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत, असा आरोप मनसेनं केलाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ मिळावा यासाठी जाचक अटी रद्द करून नियमित कर्ज फेडणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना अनुदान मिळावं अशी मागणी मनसेनं केली आहे. या मागणीसाठी गेल्या पाच महिन्यापासून आंदोलनं सुरू आहेत, पण त्याकडे प्रशासनानं लक्ष दिलेलं नाही. त्याच्या निषेधार्थ मनसेचे शहराध्यक्ष राजू दिंडोर्ले, जिल्हा सचिव प्रसाद पाटील यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी महावीर उद्यानाजवळील विभागीय सहनिबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा इशारा राजू दिंडोर्ले यांनी दिलाय. या उपोषणात ज्योतिप्रसाद पाटील, अभिजित पाटील, सागर साळोखे, यतीन होरणे, दिलीप पाटील सहभागी झालेत.